हॅलो, मी मनीषा, Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
तर बाहेर मस्तपैकी पाऊस पडत आहे आणि काहीतरी क्रिस्पी खायचं मन करत आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्तपैकी चना कोळी वडीची रेसिपी. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
काबळी चना घेतलेला आहे बघा, हे असं मोठं हरभरा आहेत पांढरं, हे घेतलेले आहेत. आता ह्याची एक आपण छान रेसिपी बघणार आहोत. इथं घेतलेला आहे एक बॉल घेतलेला आहे, इथं लसूण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे एक चमचा भर, त्याच्यात टाकूया थोडंसं तेल, हळद अर्धा चमचा, तिखट अर्धा चमचा, धना पावडर, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ, तीळ एक चमचा, थोडासा कलर फूट आहे बघा कलरचा, थोडं थोडं मिक्स करून घेऊया हे सगळं. आता घेतलेलं आहे तांदळाचं पीठ बघा अर्धा कप चाळून घेऊया. बेसन अर्धा कप घेतलेला आहे ते बी चाळून घेते. आता मिक्स करून घेऊया हाताने आणि थोडं थोडं पाणी वतून मिक्स करूया. लई जास्त पाणी वतू नका, थोडं थोडं वतून मिक्स करून घ्या. असं मिक्स करून घ्यायचं हाताने एका आहे ना, असं फिरवायचं म्हणजे हवा भरते पिठात. आणि असंच पाहिजे, जास्त पातळ करू नका. तर थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे बघा थोडासा, ते बी मिक्स करून घेऊया. मस्त असं हलवूया, मिक्स करून घेऊया चांगलं पिठात. छान असं मिक्स झालेलं आहे पीठ, बघू शकताय तुम्ही. आणि जास्त पातळ बी नाही बघा, मस्त असं. आता हे हरभरं सगळं ह्याच्यात मिक्स करूया. स्वच्छ धुवून घेतलं होतं बघा हरभरा, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. बघा किती मस्त दिसायला लागलं या. सगळं छान असं मिक्स केलंय. साईडला तेल बी ठेवलेलं आहे. आता तेल बी चांगलं गरम झालेलं आहे बघा. तर असं सोडायचं ह्या पद्धतीनं, किती तेलात बसतंय तेवढं.
तर आता छान असं तळून घेऊया. हे आपापलं नाही नंतर ना असं दिसतंय खरं वेगवेगळं होतंय ते. छान असं तळून घ्यायचं, बारीक मध्यम गॅस करायचा, लई बी बारीक करू नका, मध्यम ठेवा. तर बघा मस्त असं तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. एका जाळीमध्ये काढून घेते. ह्या पद्धतीने बघा किती तेलात बसतंय तेवढंच सावकाश. बघा किती छान असं भाजायला लागले, ते तळायला लागले तेलात मस्त असं नाही खालीवर खालीवर करून असं तळून घ्यायचं छान असं. बघा किती छान दिसायला लागलंय, एकदम जवळनं दाखवले तुम्हाला. बघा खूप छान तळलेला आहे, क्रिस्पी असं मस्त. आता काढून घेऊया. बघा किती छान दिसायला लागलंय, बघा आवाज बी. आता छान तळायला लागले ते बघा. त्याच्यातच इथं कढीपत्ता घेतलेला आहे, ह्याच्यातच तळून घ्यायचा तो ना, त्याच्यातच छान तळला जातोय. तर तळून घेऊया आपण. क्रिस्पी छान असं तळलं जातंय बघा, ह्याच्यातच तळायचं. मस्त तळलंय बघा, लसूण बी तळलेला आहे, कढीपत्ता बी किती क्रिस्पी झालाय बघू शकता. आता काढून घेऊया. तर बघा चना कोली वडे बनवून रेडी आहेत आणि किती मस्त झालेत बघू शकताय तुम्ही, आणि खूप छान झालेला आहे. नक्की तुम्ही बी ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.